माझ्या विजयाचे श्रेय हे मी माण खटावच्या जनतेला तसेच लाडक्या बहिणींना देईन. ज्या शरद पवारांच्या पाठीशी सातारा जिल्हा राहिला त्या शरद पवारांनी राजकारण केलं, त्यामुळे जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालेला पाहायला मिळत असून ज्या माणसानं या जिल्ह्याचं पाणी पळवून नेण्याचा प्रयत्न केला, स्वतःच्या सत्तेसाठी जिल्ह्याशी बेईमानी केली, असा राजकारणी या जिल्ह्यात जन्माला आला याचा आम्हाला खेद आहे. जिल्ह्याच्या विकासासाठी आड येणारा आणि सत्तेसाठी काहीही करणारा रामराजे यांच्या सत्तेचा आज अस्त झाला. याचा जेवढा मला माझ्या विजयाचा आनंद आहे तेवढाच मला फलटणमध्ये रामराजेंना राज्याला सामोरे जावं लागलं याचा आहे, असा घणघणाट जयकुमार गोरे यांनी रामराजेंवर लावला.
माण खटावच्या जनतेनं विकासाला महत्त्व दिलं आणि गेल्या अनेक वर्षापासून जे जातीवादी विष या तालुक्यामध्ये पेरण्याचा प्रयत्न केला, समाजा समाजामध्ये, गावागावामध्ये आणि शेवटी शेवटी तर तालुक्या तालुक्यामध्ये द्वेष पसरवायचा प्रयत्न केला आणि कुठलाही विकास काम नसताना, कुठलाही अजेंडा नसताना फक्त जयकुमार गोरेच्या द्वेषानं पछाडलेले, ज्यांना स्वतःच्या मातीबद्दल प्रेम नाही, या मातीबद्दल मातीमध्ये आलेल्या पाण्याबद्दल प्रेम नाही, अशा प्रवृत्तीची लोक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकत्र येऊन गेल्या तीन निवडणुका माझा पराभव करण्या चार निवडणुका माझा पराभव करण्याचा प्रयत्न करतायत. खटावमानच्या जनतेनं त्यांना चोख उत्तर दिलेलं आहे. मला वाटते आता तरी शहाणे होतील. पण मी सगळ्यात पहिला खटावमानच्या जनतेला, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईन, माझ्या कुटुंबियांना मनापासून धन्यवाद देईन. त्यासोबत डॉक्टर येळगावकर साहेब असतील, खास करून शेखरभाऊ गोरे असतील, संदीप दादा असतील, आमचे सगळे सहकारी असतील, या सगळ्यांनी या विजयाला हातभार लावलेला आहे. सगळ्यांनी मनापासूनची मेहनत कष्ट घेतलेला आहे आणि त्याचाच परिणाम आपण बघतो की भारतीय जनता पक्षानं या अडीच वर्षामध्ये केलेलं काम, खास करून आजच्या सगळ्या विजयाचं श्रेय मी जसं माझ्या जनतेला देईन, माण खटावच्या जनतेला देईन, माझ्या लाडक्या बहिणींना देईन, त्याच्यासोबत या मतदारसंघामध्ये ज्या माणसानं पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी कायद्याचं कायदे बदलले, पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ज्यांनी खूप मोठी रिस्क घेतली आणि पाण्या कृष्णाखोरे लवादाच्या पाणी वाटपाचा पाणी वा जो वाटप झालेलं त्याचं फेरवाटप केलं आणि या भागाला चा दुष्काळ हटवण्यासाठी ज्यांनी मदत केली त्या आदरणीय devendra fadanavis साहेबांना या विजयाचं मी श्रेय देईन. आपण सगळेजण या ठिकाणी बघता की हा विजय आदरणीय भारतीय जनता पक्षासोबत आदरणीय मोदीजींच्या कर्तृत्वाचा आहे, मोदीजींच्या धोरणाचा आहे, भारतीय जनता पक्षाच्या धोरणाचा आहे आणि जे भारतीय जनता पक्षाने सामान्य माणसासाठी केलेलं काम आहे, सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून केलेलं काम आहे, त्याचा हा विजय आहे.
जिल्ह्यात आता महायुतीचे सगळेच उमेदवार आघाडीवर दिसतात, त्याबद्दल काय?
नाही, मुळातच गेल्या अनेक वर्षापासून वास्तविक पाहता हे घडणं आवश्यक होतं, ते आता उशिरा का होईना घडलेलं आहे. परंतु ज्या शरद पवार साहेबांच्या विचाराच्या पाठीशी हा जिल्हा राहिला त्या शरद पवार साहेबांनी या जिल्ह्यासाठी काही केलं नाही. ना पाण्या प्रश्नासंदर्भात, विकासाच्या प्रश्नासंदर्भात, ना एम I D सीच्या संदर्भात, औद्योगिकरणाच्या संदर्भात काही केलं नाही. फक्त या जिल्ह्याच्या मताचा आणि या भावनेचा वापर करून जिल्ह्याचा वापर केला आणि त्याचा परिणाम आपण सगळ्यांनी बघितलं की हा सगळा भाग पाण्यापासून वंचित होता, विकासापासून वंचित होता आणि आता जनतेच्या लक्षात आलं, लोकांच्या लक्षात आलं आणि आता लोकांनी निर्णय घेतला आहे की विकासासोबत जाण्याचा, पाण्यासोबत जाण्याचा, जे काम करताय त्यांच्या सोबत जाण्याचा निर्णय जनतेने घेतलेला आहे. म्हणून आज आपण बघतो जिल्ह्यामध्ये महाआघाडीचा सुपडा साफ झालेला आपण बघताय. आणि खास करून आजच्या दिवशी मला सांगायला आनंद होतो की ज्या माणसानं या जिल्ह्यामध्ये द्वेषाचं राजकारण केलं, ज्या माणसानं या जिल्ह्यामधला पाणी पळवून नेणाऱ्यासोबत राहण्याचं राजकारण केलं, स्वतःच्या सत्तेसाठी जिल्ह्याचा मातीचा विचार सोडून दिला, असा एक राज्यकर्ता किंवा असा राजकारणी या जिल्ह्याच्या मातीमध्ये जन्माला आला याचा आम्हाला मनापासून खेद आहे, दुःखही आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून या जिल्ह्याच्या विकासाच्या आड येणारा, फक्त स्वतःचं वर्चस्व राहिलं पाहिजे आणि मी सत्तेत राहिलो पाहिजे ही भावना घेऊन काम करणारा रामराजे, त्या रामराजेच्या राजकारणाचा अस्त या निमित्तानं झाला याचा आनंद माझ्या जेवढा मला माझ्या विजयाचा आनंद आहे तेवढाच आनंद मला फलटणच्या विजयाचा आहे. आणि त्या दोन्ही विजयापेक्षा ही प्रवृत्ती संपते याचा मनापासूनचा आनंद आहे आणि तो आनंद जनता साजरी करेल, आम्ही साजरी करू साजरा करू हे या निमित्ताने मी आपल्याला नम्रपणे सांगेन.
माण तालुक्यातील विरोधकांनी निवडणुकीच्या प्रचारादरम्यान तुमच्यावर टीकेचं रान उठवलं होतं. त्याबद्दल विरोधकांना काय?
नाही, त्यांच्या टीका जनतेनं त्यांच्या घशात घातलेल्या आहेत. जनतेनं त्याचं चोख उत्तर दिलेलं आहे. मी उत्तर तर दिलंच आहे, पण जनतेनं त्यांना चोख उत्तर दिलं. द्वेषाचं राजकारण, जातीपातीचं राजकारण आणि तुष्टीकरणाचं राजकारण हे खूप दिवस चालत नाही. राजकारणाला मोठं आयुष्य ठेवायचं असेल तर तुम्हाला विकास करायला लागेल, जनतेच्या भावनेसोबत राहायला लागेल, जनतेच्या हिशोबाचं राजकारण करायला लागेल आणि जे जनतेला पाहिजे आपल्याकडून ज्या जनतेच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करायला लागतील. आणि आपण बघताय या खटावमानच्या मातीला पाण्याची गरज होती, खटावमानच्या मातीला दुष्काळ हटवण्याची आवश्यकता होती आणि ते आपण काम केलेलं आहे. पायाभूत सुविधाचं काम आपण केलेलं आहे आणि मी जो शब्द दिलेला आहे, पाण्यासाठी ही शेवटची निवडणूक आहे. इथून पुढे पाण्याच्या प्रश्नावर निवडणूक होणार नाही. आता आमची लढाई ही औद्योगिक क्रांतीची आहे, आमची लढाई ही भविष्यातल्या शैक्षणिक क्रांतीची आहे आणि त्यामुळं ही लढाई आम्ही वेगानं पुढे घेऊन जाऊ. आणि सुदैवानं आज महाराष्ट्राच्या जनतेनं कौल दिलेला आहे, भारतीय जनता पक्ष हा सगळ्यात मोठा पक्ष आहे. आणि सांगा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.